ऐका ना, आज मी स्वयंपाक करणार नाही आहे. हो हो, आज मी आणि माझा नवरा Chinese खायला बाहेर चाललो आहे. कारण कधी कधी लेडीजलाही जेवणापासून सुट्टी हवीच ना. आणि खरं सांगू का, मला इतकी भूक लागली आहे ना की लगेच जर मला काहीच मिळालं नाही तर मी घरातल्या शेवया पण तिखट करून खाईन. चला मग आज बघूया Chinese सेंटरवर काय काय मिळतं आणि चव खरंच भारी आहे की फक्त नावालाच, हे पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. शेवटपर्यंत हा ब्लॉग नक्की बघा. चला, मी घरातून बाहेर निघाली आहे. माझा नवरा आधीपासून खाली उभा राहून वाट बघतोय. चेहऱ्यावर एकदम शांत भाव, जणू काही मीच उशीर केला आहे. नवरा बाईक चालवतो एकदम शांतपणे आणि मी मागे बसून माझी बडबड सुरू आहे. नवरा म्हणतो जरा शांत बस ना, पण मला भूक लागली की माझा आवाज आपोआप वाढतो. काय करू, पोटात कावळे ओरडत असेल तर तोंड कसं शांत राहणार. हे बघा रस्ता, सगळे लोक आपापल्या कामाला चाललेत आणि आम्ही फक्त खाण्याच्या मोहिमेवर. रस्त्यावर कितीही गर्दी असली तरी सिग्नल लागले तरी Chinese खायला जाताना मन मात्र एकदम खुश असतं, कारण माहीत असतं ना थोड्याच वेळात Chinese food समोर असणार. खरं सांगू, बाहेर पडलं की असं रस्त्यावरचं सगळं बघायला किती छान वाटतं ना. आपण फक्त रोजच्या धावपळीत असतो, पण कधी कधी असं अचानक बाहेर पडून एखाद्या Chinese सेंटरमध्ये जाऊन बसून खाण्याचा आनंद हा घ्यायलाच हवा. नेहमी मोठ्या हॉटेलमध्येच जावं असं नाही, कधी साध्या Chinese सेंटरमधून सुद्धा खूप छान चव मिळते आणि त्यातली मजाही वेगळीच असते. फायनली पोचलो. भूक लागली की जागा पटकन पोचल्यासारखी वाटते. आता मेनू कार्ड हातात घेतलं आणि खरं सांगते डोळेच फिरतात, काय घ्यावं काय नको सगळंच घ्यावं असं वाटतं. शेवटी ऑर्डर देऊन झालेली आहे. काय काय मागवलं आहे ते तुम्हाला पुढे समजेलच, पण ऑर्डर देताना मी नवऱ्याला किमान 10 प्रश्न विचारले असतील आणि शेवटी मीच विचारलं, जास्त ऑर्डर केली नाही ना. तो माझ्याकडे बघून म्हणतो तू शांत बस आणि खाण्याचं काम कर. ऑर्डर देऊन झाल्यावर काय आलं माहीत आहे का? हो, तेच फ्राईड नूडल्स आणि शेजवान चटणी. हे खरं तर टाईमपास असतं, पण मला वाटतं अर्धपोट यानेच भरतं. ही शेजवान चटणी तिखट आहे पण अशी आहे की अजून खावंसं वाटतं. मला नेहमी वाटतं की हे जर थोडं जास्त दिलं ना तर आपण मेन कोर्स कमीच ऑर्डर करू. तुम्हाला पण वाटते का? नक्की मला कमेंट करून सांगा. फ्राईड नूडल्स शेजवान चटणीसोबत खाण्याची मज्जाच वेगळी असते. ते साधे नूडल्स असले तरी ती तिखट चटणी लागली की चव एकदम बदलते. आणि गंमत म्हणजे प्रत्येक Chinese सेंटरमध्ये या नूडल्स आणि चटणीची चवही वेगळीच असते. आता जरा थंड पेय घेते, कारण तिखट खाल्लं की हे तर पाहिजेच. इथे मी थम्सअप ऑर्डर केलेलं आहे आणि त्यामध्ये स्ट्रॉ टाकून असं पिण्याची ते एक वेगळीच मज्जा आहे. खरं सांगू, तिखट नूडल्स आणि त्यावर थंड पेय ही जोडी एकदम भारी आहे. आता पोट पण खुश आणि मन पण शांत. आणि खरंच सांगते की मला नेहमी असं वाटते की हे पेय म्हणजे तिखटानंतरचं जीवदान आहे.
त्यानंतर ऑर्डर यायला सुरुवात झाली. सगळ्यात आधी आलं आहे चिकन 65. बघायला तर एकदम लाल भडक आणि गरमागरम चिकन 65 मी आधीही खाल्लं आहे, पण आज एक वेगळीच गोष्ट दिसली. थांबा जरा, यात मला मोहरी आणि कढीपत्ता दिसतोय. चायनीजमध्ये आपली फोडणी, मी तर थोडा वेळ बघतच बसले. चिकन 65कडे मी थोडा वेळ बघतच राहिले. त्यानंतर नवरा म्हणतो, अगं आधी खा, त्याच्यामागे डोकं लावून CID नको बनवू, CID बनण्याचं काम तू घरी कर. पण खरंच सांगते, दिसायला जरा वेगळं वाटलं पण चव मात्र भारी आहे. तुम्ही कधी चिकन 65मध्ये अशी फोडणी पाहिली आहे का? मला नक्की कमेंट्स करून सांगा. पण खाताना मला काही राहवलं नाही, म्हटलं एकदा परत विचारून घेऊ. मी परत खात्री केली की हे चिकन 65च आहे ना, चुकून दुसरं काही दिलं नाही ना? कारण बाईच्या मनात एखादा प्रश्न आला की त्याचं उत्तर मिळेपर्यंत तर मन शांत बसतच नाही. नवरा माझ्याकडे बघून फक्त हसत होता, पण मला समाधान मिळालं की झालं. आणि खरंच सांगते, हे चिकन 65 खाताना त्यामध्ये कढीपत्ता, मोहरी ह्याची जी फोडणी होती ना, त्यामुळे मला साऊथ इंडियन डिशेसची जास्त आठवण होत होती. आणि चला मग इथे मी गरमागरम चिकन 65 खाऊन घेते. तुमच्याही तोंडाला पाणी सुटतं हे मला कळतं. आणि त्यानंतर आलं main course, chicken triple rice order केलं होतं. खाली गरमागरम राईस आणि त्यावरती ऑमलेट आणि बाजूला गरमागरम सूप. मी तर सूप सरळ भातावर टाकते, कारण मिसळल्याशिवाय मला समाधानच मिळत नाही. पहिला घास घेतला आणि 2 सेकंद तर मी डोळेच मिटले. नवरा म्हणतो, एवढं काय झालं? मी म्हणाले, जरा शांत बस, मी सध्या स्वर्गात आहे. ट्रिपल राईस आणि त्यासोबत गरमागरम सूप हे खरंच खूप छान कॉम्बिनेशन आहे. आणि तुम्हाला इथे गरमागरम सूप बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं नाही हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. ट्रिपल राईस घेतलं की त्यासोबत राईस, ऑमलेट आणि सूप हे सर्व मिळतं. आणि तुम्हालासुद्धा ट्रिपल राईस खायला आवडते का हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर मग इथे माझ्या नवऱ्याने प्लेटमध्ये ट्रिपल राईस घ्यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यालासुद्धा ट्रिपल राईस खूप आवडते, कारण त्यालासुद्धा राईसमध्ये सूप टाकून ते राईस खायला त्यालाही खूप आवडते. आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हीसुद्धा असं खात असेल ना तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मी तुम्हाला इथे राईस आणि सूप हे खाऊन त्याची टेस्टसुद्धा सांगणार आहे. राईस चवीला खूप छान आहे आणि त्यासोबतच इथे सूपसुद्धा त्याची टेस्टसुद्धा खूप छान आहे. चला मग इथे मी मस्त ट्रिपल राईसचा आनंद घेते आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत आनंद घ्या.
आणि चला, फायनली इथे मेन कोर्ससुद्धा खाऊन झालेला आहे. आणि इथे त्यानंतर जे कोल्ड्रिंक होते ते सुद्धा मी पिऊन घेतलं, कारण Chinese खाल्लं आणि कोल्ड्रिंक त्यासोबत पिलं की खरंच खूप बरं वाटते. आणि ह्या Chinese सेंटरचं फूड खरंच चांगलं होतं. आणि इथे आल्यानंतर ते चिकन 65मध्ये काहीतरी एक वेगळं डिश बघायला मिळाली आणि तीसुद्धा अगदी छान होती. आणि त्यानंतर जे काही बिल झालं ते दिलं आणि आम्ही तिथून परत आपल्या घरी जाण्याचा प्रवास सुरू झाला. आपण असं कधी Chinese सेंटर म्हणा किंवा हॉटेलला गेलं आणि त्या ठिकाणी जर आपल्याला चांगलं फूड मिळालं तर मग एक मनाला वेगळीच शांती मिळते. जर चांगलं फूड नाही मिळालं का ते मग कसं तरी मनाला वेगळंच वाटते की इतकं गेलं आणि चांगलं फूड नाही मिळालं. आणि रोज रोजचं बाहेरचं खाणं तर चांगलं नसतं, पण कधीतरी एक दिवस ठीक आहे असं थोडासा वेळ काढून आपल्या फॅमिलीसोबत गेलं की आपल्यालाही बरं वाटते आणि मेन म्हणजे घरातल्या लेडीजला एक दिवस जेवणापासून सुट्टी मिळते. आणि तुम्हालासुद्धा बाहेरचं Chinese फूड खायला आवडते की इंडियन फूड खायला आवडते हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. बाहेर जेवलो आणि त्यानंतर आईस्क्रीम खाणार नाही असं होणारच नाही. छान अशी आईस्क्रीम खाली आणि त्यानंतर मग घरी गेलो आणि फायनली मी घरी आलेली आहे. आणि तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला डेली ब्लॉग आवडत असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला आणि एक छान कमेंटसुद्धा करत चला. आणि तुम्ही इथे पाहू शकता की एक मला छोटासा पिंपलसुद्धा आलेला आहे. चला मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.